शिरोळचे ग्रामदैवत श्री बुवाफन महाराज उत्सव हजरत नूर खान बादशाह उरूस साजरा करण्याचा मान यंदा अष्टविनायक तरुण मंडळास प्राप्त झाला असून संयोजन समितीच्या अध्यक्षपदी किरण माने गावडे यांची निवड करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर शिरोळ नगर परिषदेच्या कार्यालयात नुकतीच तरुण मंडळाची बैठक पार पडली. ही बैठक नगर परिषदेचे प्रशासकीय अधिकारी राकेश चौगुले व कार्यालयीन निरीक्षक संदीप चुडमुंगे यांच्या उपस्थितीत झाली. यामध्ये येत्या नोव्हेंबर महिन्यात होणारा उत्सव आणि उरुसाच्या आयोजनासाठी विविध 67 सार्वजनिक तरुण मंडळांनी आपली नावं नोंदवली आहेत. संयोजन समितीची निवड पारदर्शक पद्धतीनं चिठ्ठीद्वारे करण्यात आली. हरिभक्तपरायण संपत महात्मे यांच्या हस्ते लकी ड्रॉ काढण्यात आला. यामध्ये 21 क्रमांकाच्या अष्टविनायक तरुण मंडळास यंदाचा श्री बुवाफन महाराज उत्सव व हजरत नूर खान बादशाह उरूस या आयोजनाची संधी प्राप्त झाली आहे. अध्यक्ष म्हणून मंडळाचे सक्रिय कार्यकर्ते किरण माने गावडे यांची सर्वसंमतीने निवड झाली आहे. किरण माने गावडे हे अनेक वर्षापासून श्री बुवाफन महाराज मंदिरात सेवा करत असून त्यांच्या पुढाकारानं दर पौर्णिमेस महाप्रसाद सुरू करण्यात आला आहे. श्रींच्या कृपेनेच हा मान प्राप्त झालाय. ग्रामस्थांच्या सहकार्यानं हा उत्सव दिमाखात साजरा करू अशी भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली. मंडळाच्या यशाचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. फटाक्यांची आतषबाजी, गुलालाची उधळण व ग्रामदैवताच्या मंदिरात व दर्ग्यावर जाऊन दर्शन घेऊन मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. यावेळी मंडळाचे अध्यक्ष किरण माने गावडे काही वेळ कामानिमित्त बाहेर गेले असता त्यांच्या अनुपस्थितीत त्यांचे लहान भाऊ अमर माने गावडे यांनी मंडळाचे प्रतिनिधी म्हणून उपस्थित राहून चिठ्ठी स्वीकारली. त्यांचाही सत्कार करून मंडळाच्या वतीनं आभार व्यक्त करण्यात आले.